नमस्कार. आता मी ज्या पुस्तकाची आपल्याला ओळख करून देत आहे ते पुस्तक आहे Not Without My Daughter. Betty Mahmoody यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये त्यांच्या जीवनात आलेला जो सत्य प्रसंग त्यांनी वर्णन केलेला आहे तो आपल्या सर्व वाचकांना अस्वस्थ करून जातो. अमेरिकेतून इराणला आपल्या पतीबरोबर ते कुटुंबियांना भेटण्यासाठी येतात आणि त्यानंतर इराणमध्ये स्त्रियांविषयीचं जे वातावरण आहे ते किंवा तो गलिच्छपणा त्यांनी त्या इतक्या त्रस्त होऊन जातात की लवकरात लवकर इथून बाहेर पडायचं आहे आणि मुलीला घेऊन बाहेर पडायचं आहे हा त्यांचा प्रयत्न असतो. परंतु काही कारणांमुळे जे काही त्यांच्या पतीने आणि त्यांच्या कुटुंबियांनी ठरवलेलं असतं त्यामध्ये त्या अशा अडकत जातात की एक खूप संघर्ष करून आपल्या मुलीसोबत त्या परत जाऊ शकतात आणि अमेरिकेला जाण्याचे कठीण असं त्यांचं आयुष्य होतं आणि जो संघर्ष त्यांनी केला तर तो संघर्ष त्यांनी या पुस्तकातून मांडलेला आहे. पुस्तकाची किंमत आहे रुपये 360 आणि हे पुस्तक आपल्याला ऑर्डर करण्यासाठी संपर्क क्रमांक आहे ग्रंथस्नेह पुस्तकालय 9930738185. पुस्तक जरूर मागवा, तुम्हाला नक्की आवडेल आणि वाचनीय असं पुस्तक आहे.